आयुष्यात एकदा तरी नगारखान्याचा गुलाल अंगाखांद्यावर घ्यावा, सोनं होतंय जीवाचं असं ऐकलं होतं. रायगडावर खूप वेळा गेले, पण खंत होती की आपल्या राजाचा सोहळा आपण कधीच पाहिला नाही. याची देही याची डोळा पहावा हा सोहळा, म्हणून मी हा स्वर्गीय सोहळा पाहायला रायगडावर निघाले. गड चढल्यावर दम लागतो, पण गडावर उभं राहिल्यावर मिळणारा इतिहासाचा अभिमान, तो थकवा कोणत्या वाऱ्यात विरतो कळतच नाही. मर्दानी खेळ पाहण्यासाठी होळीचा माळ शिवभक्तांनी भरला होता. शब्दातच नाही तर प्रत्यक्ष रणभूमीत सुद्धा उत्तर देतात. जिजाऊंच्या मुली प्रत्यक्ष मशाल घेऊन पेटतात. राजाचा प्रजेवर असणारा विश्वास तुम्हाला इथं पाहायला मिळतो. एवढंच नाही तर काळजी करणारा, प्रजेला स्वतः विचारपूस करणारा राजा तुम्हाला इथं पाहायला मिळतो. त्यामुळे प्रत्यक्ष राजे इथं वावरत असल्याचा अनुभव मला आला. आई शिरकाई देवीचा गोंधळ डोळ्यात पारणं पिटणारा होता. मराठी माणसाचा सण रायगडावर भरते. लाखो मराठी माणसं या सोहळ्याला आपली हजेरी लावतात. खरंच हे सगळं पाहून जीवाचं सोनं झाल्याचा अनुभव मला आला. तुम्ही पण हा सोहळा पाहिलाय का? तुम्हालाही हा अनुभव आलाय का? तुम्हाला हा सोहळा कसा वाटला हे मला नक्की सांगा. घरी जाऊन मन अजून रायगडीच असल्याचा भास मला झाला. तुम्हाला पण असं वाटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासाला.